नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसात आपल्या किचनची, आपल्या पूर्ण घराची स्वच्छता कशी ठेवायची यासाठी खूप महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. भाजी साठवणूक कशी करायची, कपडे कसे सुकवायचे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. पावसाळ्याच्या दिव दिवसात शक्यतो हिरव्या भाज्या ह्या एकतर खाऊ नयेत आणि जर तुम्ही विकत आणल्या तर त्या फ्रीजमध्ये ठेवल्या तर अजिबात चांगल्या राहणार राहत नाहीत, कारण की त्या ओलसर असतात. अशा वेळेला काय करायचं, त्या भाज्या स्वच्छ निवडून एखाद्या कपड्यावरती किंवा एखादी जाळी टाईप भांडी असतात त्याच्यात हवेशीर ठेवाव्या, त्या फक्त दोन ते तीन दिवस राहू शकतात. फरशी पुसताना शक्यतो एखादं लिक्विड, मोठं मीठ, कापूर याचा वापर करावा, जेणेकरून पावसाळ्या दिवसात बाहेर वातावरण देखील असं दमट असतं आणि फरशी जर त्यात तुम्ही पुसली तर फरशीतून उग्र वास येण्याची शक्यता असते व फरशी लवकर सुकतही नाही. याच्यासाठी हे पदार्थ वापरून जर तुम्ही तुमची फरशी पुसली तर ती लवकर सुकलीही जाते आणि त्याचा उग्र असा वासही येत नाही. पावसाळ्याच्या दिवसात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो कपडे वाळवण्याचा. शहरामध्ये तर अजिबातच कपडे सुकली जात नाहीत, खेड्यात एक वेळ थोडी तरी वाळली जातात. तर काय करायचं, पावसाळ्यात शक्यतो हलकी म्हणजे एकदम पातळ अशी कपडे वापरावीत, जेणेकरून ती लवकर वाळली जातील किंवा सुकली जातील. जर जाड कपडे घातली तर ती धुतल्यानंतर त्याचा वास येतो, त्यामुळे हलकी फुलकी कपडे वापरा, लवकर सुकली जातात. पावसाळ्याच्या दिवसात कोणतीही वस्तू किंवा पदार्थ, कपडे काहीही असे ना पूर्णपणे पॅक करून ठेवायची नाही. जरी तुम्ही ठेवली तर ती थोड्या थोड्या दिवसांनी उघडून थोडीशी हवेशीर किंवा फॅनच्या वाऱ्याला ठेवून नंतर ती झाकून ठेवा, नाहीतर ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणतीच वस्तू तुम्ही पॅक करून ठेवू नका. तुम्ही जर बाहेर पावसामध्ये भिजला असाल तर घरी येऊन तुम्ही स्वच्छ अंघोळ करून केस ती पुसूनच नंतर निवांत बसा, नाहीतर बाहेरील धूळ, प्रदूषण याच्यामुळे तुमच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो. पावसात भिजल्यानंतर स्वच्छ साबण लावून आंघोळ करून स्वच्छ केस पुसून नंतरच निवांत बसा, जेणेकरून तुम्ही आजारीही पडणार नाही व कोणतंही इन्फेक्शनही होणार नाही. धन्यवाद.